बुलढाण्यात संग्रामपूर तालुक्यातील अकोली गावामध्ये एका विहिरीतून गरम पाणी येत असल्याचा प्रकार समोर आला आहे. अकोला गावातील भानुदास सोळंके यांच्या घराशेजारी असलेल्या या विहिरीतून चौदा जुलैपासून अचानक गरम पाणी येत असल्याने विहिरीचे पाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दी वाढली आहे.
दहा बारा वर्षापासून घरामागं vihir खोदलेली आहे नदीच्या काठावरती. पाणी पिण्यास आतापर्यंत चांगलं होतं, आता एकदम गरम पाणी यायला लागलं. असं गरम पाणी यायला लागलं की आंघोळ जर करायचं काम पडलं, थंड पाणी विसरून घ्यायला लागतं त्याच्यामध्ये.
विशेष म्हणजे या विहिरीशेजारी काही अंतरावरच दुसरी vihir देखील आहे, मात्र या विहिरीतून सामान्य पाणी येत आहे. मागील चार दिवसांपासून सोळंके यांच्या घराशेजारील विहिरीतून अतिशय गरम पाणी येत असल्याने नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं असून भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं आहे.
अकोली तालुका अ, संग्रामपूर येथे विहिरीमधनं गरम पाणी येत आहे अशा सूचना मला तहसीलदार अ, संग्रामपूर यांच्यामार्फत मिळाल्या. त्याच्या अनुषंगाने मी त्यांना अशा सूचना दिल्या की अ, ज्या ठिकाणी ज्या ज्या विहिरीमधनं गरम पाणी येते त्या विहिरीच्या पाण्याचे नमुने, तसेच ज्या बाजूच्या विहिरीला ज्या ठिकाणी थंड पाणी आहे अशा ठिकाणच्या अ, विहिरीचं पाण्याचे नमुने, हे दोन्ही नमुने गोळा करून अ, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा यांच्या अधिपत्यात असलेली पाणी तपासणी प्रयोगशाळा जळगाव जामोद येथे हे दोन्ही नमुने पाठवण्यात यावे. या नमुन्याची तपासणी केल्यानंतर प्रत्यक्षात ते कशामुळं अ, ही घटना घडलेली आहे यासुद्धा निष्कर्ष काढता.
या विहिरीतील पाणी अतिशय गरम असून हे पाणी अंघोळीसाठी वापरताना त्यामध्ये गार पाणी घ्यावं लागत असल्याचा दावा देखील येथील नागरिकांनी केला आहे.